नगरचा जो रिकाम टेकडा आहे तिथं गेलं तिथं मुस्लिम ख्रिश्चन अल्पसंख्याक समाजावर काही ना काही आक्षेपार्ह वक्तव्य करतोय तर त्याला त्या संविधानिक पदावर राहण्याचा कोणताही प्रकारचा अधिकार नाही आहे याचा जो आमदार की पद आहे तातडीने रद्द करावा आज आम्ही अहमदनगरचे जिल्हा कलेक्टर माननीय आशिया साहेब यांना आज भेटलो समस्त मुस्लिम समस्त मुस्लिम समाज यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे निवेदनाचे विषय जे आहेत त्याच्यात सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे अहमदनगरचा जो रिकाम टेकडा आहे त्यांनी पूर्ण अहमदनगरमध्ये जे जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जे वातावरण खराब करतोय वेळोवेळी जिथं गेलं तिथं मुस्लिम ख्रिश्चन अल्पसंख्यक समाजावर काही ना काही आक्षेपार्ह वक्तव्य करतोय तर या निमित्ताने आम्ही माननीय एस पी साहेबांना पत्र दिलंय आहे आणि ते पत्र त्यांना रिक्वेस्ट केली आहे की माननीय राज्यपाल माननीय महाराष्ट्र निवडणूक आयोग आणि महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष यांना तो लेटर फॉरवर्ड करावा त्याच्यामध्ये की जो व्यक्ती निवडणूक झाल्यानंतर तो निवडणूक लढताना कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी तो निवडणूक जिंकून आल्यानंतर तो त्या विधानसभाचा आमदार असतो आणि जर तो असंविधानिक काही भाष्य करत असेल किंवा एखाद्या विशिष्ट समाजाला किंवा बहुजन समाजाला जर वेटीस धरून आक्षेपारी वक्तव्य करत असेल तर त्याला त्या संविधानिक पदावर राहण्याचा कोणताही प्रकारचा अधिकार नाहीये म्हणून कलेक्टर साहेबांच्या मार्फत राज्यपाल निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांना आम्ही विनंती केली आहे की याचा जो आमदारकी पद आहे तातडीने रद्द करावा अशी आम्ही पहिले विनंती केली दुसरा जो विषय दुसरा जो विषय आहे की कालच खालसा खालसामध्ये हजरत रमजान बाबाच्या दर्ग्यामध्ये काही जातीवाती आतंकी संघटनेचे लोक आणि अहमदनगर जिल्ह्याचे दोन आमदार आणि काही चिल्लर लोक तिथं जाऊन त्या दर्ग्यावर दा, कब्जा करण्याचा प्रयत्न केला हा जो विषय हा मागील आठवड्याभरापासून खूप ज्वलंत पद्धतीने चालला होता माननीय कलेक्टर साहेबांना एस पी साहेबांना याची आम्ही वेळोवेळी कल्पना दिलेली होती आणि त्यांना वक ट्रायब्युनलचा जागा व प्रॉपर्टी असल्यामुळं व ट्रायब्युनल म्हणजे व ट्रायब्युनल एक कोर्ट आहे त्याची जागा असल्यामुळं व ट्रायब्युनलचा आदेश त्याच्यामध्ये स्पेसिफिकली लिहिलेलं असतं की त्या जागेवर कोणत्याही इस्लामिक शहरात बाधा येऊ नये असं कोणतंही कृत्य होऊ नये याची डायरेक्ट गाईडलाईन जे माननीय एस पी साहेब अहमदनगर यांना दिलेली होती परंतु त्या ठिकाणी तिकडचे जे मुस्लिम समाज म्हणजे त्या दर्ग्याचे जे मुजावर होते त्या मुजावरांना बाजूला ठेवलं पोलिसांनी त्यांना घेराव घालून एका बाजूला केलं आणि या जातीवादी संघटनेला आणि दोन आमदार आणि चिल्लर लोकांना दर्ग्यामध्ये प्रवेश दिला तिथं करायला लावली आणि ती दार्गाची विटंबना केली तर आम्ही कलेक्टर साथा, कलेक्टर साहेबांना सांगितलं अहमदनगर जिल्ह्याचे जे एस पी ऍडिशनल डेप्युटी प्राण तहसील तलाठी आणि तिथला सरपंच आणि जे बाकीचे लोक तिथं दंगल घडवायला आले होते या सगळ्यांनी तिथं दारव्याची विटंबना केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि हे एस पी साहेबांची जबाबदारी होती आगे वर ही का वर ही ते जागेवर कोणत्याही पद्धतीने का न्यायालयाचा अवमान होऊ नये परंतु एस एस पी साहेबांनी कोणतंही लक्ष दिलं नाही ते न्यायालयाचा जो आदेश आहे धुडकावून लावल्यामुळं मा माननीय कलेक्टर साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांवर ब्रीच ऑफ ड्युटी म्हणजे कर्तव्य कसून म्हणून एस पी साहेबांनी ॲडिशनल डेप्युटी आणि तिथला पी आय यांच्यावर गुन्हा दाखल करावा तिथला जो पी आय तो हाच पी आहे ज्यांनी शेवगाव मध्ये एका दर्ग्याची जेव्हा ती मिरवणूक चा, चादरची मिरवणूक चालली होती त्या दर्ग्याच्या चादरच्या मिरवणूक मध्ये लाठीचार्ज केला होता आणि त्याला दुसरीकडे त्याची बदली करण्यात आली होती परंतु बर सिस्टमॅटिकली तिथं दंगल घडवण्याच्या हेतूने त्या पिया बरोबर पातळीमध्ये इम्प्लान केलं गेलं के आणि हे सगळं षडयंत्र जे आहेत आम्हाला असं वाटतं की सगळं षडयंत्र एसपी पी एडिशनल आणि डिप्युटी सहित काही राजकारणी लोक आणि रिकाम टेकड्यांनी केलेलं आहे हो असं आमचा स्पष्ट आरोप आहे